नमस्कार मित्रांनो, DHARMIK KATHA चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अध्याय 50 गयेमधली आणखी काही स्थाने बघणार आहोत. तर चला सुरू करूयात. गयेमध्ये पिंडदान करण्यापूर्वी सुरुवातीला त्याने प्रेतशिला तीर्थात स्नान करून अस्म कुले मृता एच वगैरे मंत्रांनी वरुणा नदीच्या पाण्याने पिंड द्यावे. त्यामुळे जे नाना विश्व कारणांनी मृत्यू पावलेले पितर असतात त्या सर्वांचा उद्धार होतो. त्याशिवाय मुंड, पृष्ठगिरी, अरविंदगिरी, क्रोचपाद वगैरे श्रेष्ठ श्रेष्ठ स्थाने आहेत. या क्षेत्रामध्ये आदिदेव भगवान गदाधर अर्थात विष्णूचे वास्तव्य असून त्यांची सर्व उपचारपूर्वक व यथासांग पूजा केली तर पूजन करणारा सर्व प्रकारे सुखसंपन्न होतो. नंतरही अनेकानेक उच्च जन्म प्राप्त होऊन तो मोक्षाला जातो. जगन्नाथपुरी पुरुषोत्तम क्षेत्र इथे जगन्नाथ, सुभद्रा व बलराम यांचे पूजन केल्याने विष्णू लोकांची प्राप्ती होते. त्या पूजेमुळे शक्ती, आरोग्य, सौभाग्य व कामनापूर्ती अशी फळे मिळतात. गयेमध्ये विविध देवतांची पूजा केल्याची फळे अशी आहेत. सूर्यपूजा केल्याने रोगमुक्ती व आरोग्य प्राप्ती, कपर्दी शिवपूजनेने विघ्नांचा नाश, कार्तिकेयाच्या पूजेमुळे ब्रह्मलोकांची प्राप्ती, वैश्वानर अग्निदेवाचे पूजन करण्याचे उत्तम अंगकांती असे लाभ होतात. भगवान रेवंत देवाच्या पूजेने उत्तमपैकी जातीचे घोडे प्राप्त होतात. इंद्राच्या पूजनामुळे अपरिमित ऐश्वर्य लाभते. गौरीदेवीच्या पूजेमुळे सौभाग्याची प्राप्ती होते, तर सरस्वतीच्या पूजेने विद्या मिळतात. लक्ष्मीच्या पूजेमुळे संपत्ती मिळते. गरुडाचे पूजन करण्यामुळे विघ्ने नष्ट होतात. क्षेत्रफळाची पूजा केली तर ग्रह बाधेपासून मुक्त होता येते. मुंड पृष्ठाच्या पूजनामुळे सर्वच इच्छांची पूर्ती होते. अष्टनाग पूजनाने सर्पभयापासून मुक्ती व ब्रह्मदेवाच्या पूजेने ब्रह्मलोकांची प्राप्ती होते. यांच्याखेरीज नरसिंह पूजेने युद्धात तसाच वादविवाद जय मिळतो. वराह पूजेने भूमिलाभ, विद्याधर पूजेने विद्या प्राप्ती, कालेश्वर पूजेने कालजय अशी फळे आहेत. अशा प्रकारच्या विविध पूजांची निरनिराळी फळे आहेत. परंतु एका आधी गदाधरांची सांगोपांग पूजा केली तर तेवढ्या एकाच पूजेने वरील सर्वांच्या सर्व फळे प्राप्त होतात. कारण गदाधर विष्णू हा सर्वदेवमय आहे अशी सर्वसामान्यता आहे. आता आपल्याला इथे अध्याय 51 14 मनू व 18 विद्या सुरू करायचा आहे.
श्रीहरी रुद्राला सांगू लागले, एकंदर सर्व मिळून 14 मनू होऊन जात असतात. पहिला मनू स्वायंभुव आहे. त्याचे अग्निध्र वगैरे पुत्र होते. त्या मन्वंतरात मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्त्य, क्रतु व वसिष्ठ असे 7 ऋषी झाले. नंतर स्वारोचिष हा दुसरा मनू होय. चैत्रक, विनत, कर्णांत, विद्युत, रवी, बृहद्गुण व नभ असे त्याला 7 पुत्र झाले. त्यावेळी ऊर्ज, स्तंभ, प्राण, वृषभ, निश्चल, दतोली व अर्वरिवान असे सप्तर्षी झाले. तिसरा मनू औतम झाला. त्याचे 11 पुत्र होते. अज, परशु, विनीत, सुकेतू, सुमित्र, सुबल, शुची, देव, देवावृध, महोत्साह व अजित अशी त्याची नावे आहेत. त्या काळात रथोजा, ऊर्ध्वबाहू, शरण, अनघ, मुनी, सुतप व शंकू हे 7 ऋषी झाले. चौथा मनू तामस झाला. त्याचे जानु, जंद, निर्भय, नवख्याती, नय, विप्र, भृत्य, विविषिप, दृढे, बुद्धी, प्रस्थलाक्ष, कृतबंधू, कृत, ज्योतिर्धाम, पृथु, काव्य, चैत्र, चैत्राग्नी व हेमक हे 16 पुत्र होते. तसेच सुरागा, सुधी आदी करून 7 ऋषी होते. त्यानंतरचा पाचवा मनू रैवत असतो. त्याचे 8 पुत्र असून महाप्राण, साधक, वनबंधू, निरमित्र, प्रत्यंग, परहा, शुची, दृढव्रत व केतुशृंग ही त्याची नावे आहेत. या मन्वंतराचे 7 ऋषी असे आहेत. वेदश्री, वेदबाहू, ऊर्ध्वबाहू, हिरण्यरोम, पर्जन्य, सत्यनेत्र व स्वधाम. सहावा चाक्षुष मनू आहे. त्याचे 11 पुत्रांची नावे उरु, पुरु, महाबल, शतधन्वा, तपस्वी, सत्यबाहू, कृती, अग्निष्णु, अतिरात्र, सुद्युम्न आणि नर अशी आहेत. तसेच हविष्मान, उत्तम, स्वधामा, विरज, सहिष्णू आणि अभिमान व मधुश्री नावाचे 7 ऋषी त्या मन्वंतरात असतात. सातवा मनू वैवस्वत असतो. त्याचे पुत्र 11 आहेत व त्याची नावे इक्ष्वाकू, नाभाग, दृष्ट, शर्याती, नरिष्ट, पाशु, नभ, नेदिष्ट, कुरुष, पुषुद्र आणि अशी असून अत्री, वशिष्ठ, जमदग्नी, कश्यप, गौतम, भारद्वाज आणि विश्वामित्र हे 7 ऋषी आहेत. सध्या हे मन्वंतर सुरू आहे. पुढे आठवा मनू सावर्णी होईल. त्याला विजय, आर्यवीर, निर्मोह, सत्यवाक, कृती, वरिष्ठ, गारिष्ठ, वाच व संगीत असे 9 पुत्र असतील. या काळात अश्वत्थामा, कृपाचार्य, व्यास, गालव, दीप्तिमान, ऋष्यशृंग व परशुराम असे 7 ऋषी असतील. नववा मनू दक्षसावर्णी असेल. त्याचे 8 पुत्र असून त्यांची नावे धृतिकेतू, दीप्तिकेतू, पंचहस्त, निरामय, पृथुश्रवा, बृहद्द्युम्न, ऋचिक व बृहद्गुण अशी असतील. तेव्हा मेधातिथी, द्युती, सवस, वसु, ज्योतिष्मान, हव्य, कव्य आणि विधू हे 7 ऋषी होतील. दहावा मनू धर्मसावर्णी असेल. सुक्षेत्र, उत्तमौजा, भूरिश्रेण्य, शतानीक, निरमित्र, वृषसेन, जयद्रथ, भूरिद्युम्न, सुवचा, शांती व इंद्र असे त्याला 11 पुत्र असतील. तेव्हा अयोमूर्ती, हविष्मान, सुकृती, अव्य, नाभाग, अप्रतिमोजा आणि सौरभ असे सप्तर्षी होतील. पुत्रसावर्णी हा 11वा मनू असेल. त्याचे सर्वत्रग, सुशर्मा, देवानीक, पुरु, गुरु, क्षेत्रवर्ण, दृढेक्षु, आर्द्रक व पुत्र नावाचे 8 मुलगे असतील. तेव्हा हविष्मान, हविष्य, वरुण, विश्व, विस्तर, विष्णू व अग्नितेज हे सप्तर्षी असतील. 12व्या मनूचे नाव दक्ष सावर्णी असेल. त्याला 10 पुत्र असतील व त्याची नावे देववान, उपदेव, देवश्रेष्ठ, विदुरथ, मित्रवान, मित्रदेव, मित्रबिंदू, वीर्यवान, मित्रवाह व प्रवाह अशी असतील. या काळात तपस्वी, सुतपा, तपोमूर्ती, तपोरती, तपोधृती, द्युती आणि तपोधन असे सप्तर्षी होतील. 13वा मनू रोच्च असेल. त्याला 8 पुत्र होतील व त्याची नावे चित्रसेन, विचित्र, तप, धर्मरथ, धृती, सुनेत्र, क्षेत्रवृत्ती आणि सुनय ही असतील. तसेच धर्म, धृतिमान, अव्यय, निशारूप, निरुत्सक, निर्मोह व तत्त्वदर्शी असे सप्तर्षी होतील. 14वा व शेवटचा मनू भौत्य होईल. त्याच्या 11 पुत्रांची नावे उरु, गभीर, दृष्ट, तरस्वी, ग्राह, अभिमानी, प्रवीर, जिष्णू, संक्रदन, तेजस्वी व दुर्लभ अशी असतील. तेव्हा अग्निध्र, अग्निबाहू, मागध, शुची, अजित, मुक्त, शुक्र या नावाचे सप्तर्षी होतील. 14 प्रमुख विद्या अशा आहेत. 4 वेद, 6 उपवेद, वेदांग, मीमांसा, न्याय, पुराणे, आयुर्वेद, धर्मशास्त्र, अर्थवेद, धनुर्वेद आणि गर्धवेद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.